मी अरुण घोडके, Shivchintan इतिहास अभ्यासकाला नाणकशास्त्र आणि शिलालेखशास्त्र याचाही अभ्यास असणे अत्यंत गरजेचे असते. ज्याप्रमाणे इतिहास लेखनास कागदपत्रांची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे नाण्यांची सुद्धा आवश्यकता असते. नाणी सोने, चांदी व मिश्र धातूंची असतात. नाण्यांच्या सहाय्याने एखाद्या देशाचा इतिहास लिहिणे शक्य होते. नाण्यामुळे राजांची नावे, त्यांचा कालखंड आणि त्यांनी कोणत्या प्रदेशावरती राज्य केले याची माहिती मिळू शकते. नाण्यामधून जी माहिती मिळते ती इतर साधनामधून पडताळून पाहता येते. नाण्यांच्या सहाय्याने राजांचा व घटनांचा कालखंड ठरवणे सहज शक्य होते. त्याचप्रमाणे शिलालेखशास्त्रसुद्धा अभ्यासकाला माहिती असणे गरजेचे असते, कारण या शास्त्राच्या आधारे अनेक शिलालेख वाचता येतात व त्यांच्या आधारे नवीन माहिती मिळू शकते. अशा तऱ्हेचे शिलालेख साधारणपणे मंदिरे, देवालये व मोठे राजवाडे यावरती असू शकतात. अशा तऱ्हेच्या शिलालेखामध्ये आपण त्यातील भाषा, वाक्यरचना आणि संक्षिप्त रूपे यांचासुद्धा अभ्यास करणे गरजेचे असते, कारण शिलालेख हे एकाच व्यक्तीने लिहिलेले नसतात. त्यामुळे त्यांनी वापरलेले शब्दप्रयोग, वाक्यप्रचार भिन्न स्वरूपाचे असू लागतात. त्यामुळे ज्या शास्त्रामध्ये काही दोष असले तरी इतिहास संशोधकाने त्याचा क्रम लावणे आणि ठरवणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.